भात कापा गेलो होतो. ठीक आहे, अर्धा तास कापला असेल भात, फक्त अर्धा तास भात कापला. आणि हे बघा पूर्ण रक्त निघालं. हे बघा इथून पूर्ण रक्त निघालं. हे बघा पूर्ण ओलं झालं आहे हात माझे. तर खूप खराब कापलेले, असं मध्ये असं उभंच कापलं आहे. आणि काहीच ऐका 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 काय बोलतो तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Hello guys, welcome to my another blog. I hope तुम्ही सर्व चांगले असाल. पुन्हा एकदा तुमचा नवीन ब्लॉग सर्वांचं मोस्ट welcome. सर्वांना गुड मॉर्निंग आणि जय श्रीराम. तर गाईज आताच वाजले 10 आणि तर आता जस्ट एवढ्यात ब्लॉग अपलोड केला आणि घरी आलो, नाश्ता वगैरे केला. ठीक आहे, तर आता जायचं का होता पण जायचं दवाखान्यामध्ये. तर त्याच्या अगोदर बघा कोंबड्याने खाद्य दिले, हे बघा हे खात आहेत. ठीक आहे, तर काल दवाखान्यामध्ये गेलो होतो, तर दवाखान्यामध्ये जे पण सांगितलं आहे तर आज जायचं आहे तिकडे. तर TTचं इंजेक्शन वगैरे घ्यायचं आहे, तर ते आज बोलवलं होतं, तर आज जाणार, कारण काल संपलं होतं, तर आज जायचं आहे. तर जाणार आणि इंजेक्शन वगैरे घेऊन परत घरी येणार. ठीक आहे, तर गाईज बघा हे बघा कसं आलं, हे बघा कसं झालेलं आहे. ठीक आहे, हे बघा पूर्ण रक्त रक्त आलेलं आहे. तर हे पण चेंज करायचे आहेत, पण बोलला 2 दिवसामध्ये, तर आज नाही उद्या परत जावं लागणार. तर उद्यापर्यंत त्या ती पट्टी वगैरे चेंज करावं लागणार. तर जातो, कारण काम पण कंप्लीट करायचं होतं, पण ते काहीच काम कंप्लीट झालंच नाही, असं झालं. तर हे हात कापल्यामुळे. तर हे बघा हे पण अर्धच काम राहिले, हे पण राहिले अर्धच आणि हे पण राहिले अर्धच. ठीक आहे, तर काल तर कंप्लीट केलं असतं, पण हात कापल्यामुळं तर नाही झालं. तर आता आजचा आणि उद्या दिवस 2 दिवस थोडा आराम करावा लागणार. तर काहीच हात तर कापलेला आहे, पण बहाणा करून जमणार नाही मिळत, तर काम तर करावं लागणार, हात कापो किंवा पाय कापो. ठीक आहे, जेच ठरवलं आहे त्या वेळेमध्ये ते झालं पाहिजे कंप्लीट. काल कंप्लीट केलं असतं, पण बाय चान्स हे झालं, त्याच्यामुळं नाही झालेलं. ठीक आहे, तर बहाणा करून जमणार नाही मिळत. तर आता दवाखान्यामध्ये जातो, दवाखान्यामध्ये जाऊन तिकडनं येतो आहे, इंजेक्शन वगैरे घेतो आहे. तर थोडा टाईम आराम वगैरे करणार, पण जातो दवाखान्यामध्ये आणि जे पण आहे ते कंप्लीट करतो आहे आणि आल्यानंतर पूर्ण परत कामाला स्टार्ट करतो आहे. कारण भात वगैरे पण कापायचं आहे, तर तिकडे पण जायचं होतं आज, पण असं झालं त्याच्यामुळं तर आज नाही गेलो, पण दुपारनंतर जाणार. ठीक आहे, तर हे पण कंप्लीट करायचं आहे, तर तिथे पण कंप्लीट करणार आणि हे पण करायचं आहे, हे साफ पूर्ण करायचं आहे, तर ते पहिले साफ करून घेतो आहे. तर काही 11 वाजणार तर जाणार दवाखान्यामध्ये आणि बघूया काय काय होते, कसं काय होते. आज तरी TTचं इंजेक्शन भेटते की नाही भेटत, पण जाऊन बघावं लागेल. ठीक आहे, ओके let's go.
तर काही चाललो आहे शाळेत त्याच्यासोबत. तर शाळेमध्ये काम आहे थोडं सरांसोबत माझं, तर तिकडे जायचं आहे आणि सरांना भेटायचं आहे तिकडे. तर चला आता चाललो आहे, कारण तिकडून दवाखान्यामध्ये जाणार आहे हा घेऊन, अंगठा घेऊन. ठीक आहे, तर हा पण दवाखान्यात जायचं, पण पहिले गावामध्ये जाणार, शाळेमध्ये सरांना भेटणार, त्यानंतर मग तिकडनं तसं सरळ जाणार वाड्यामध्ये दवाखान्यामध्ये. आमची शाळा कशी होती, सातवीपर्यंत मी तिथे शिक्षण घेतले आणि त्यानंतर मग कॉलेजला कुठे वाड्यामध्ये गेलो. मग दाखवतो मराठी शाळा आमची कशी होती, काय होती काय नाही. बघा पाठव कुत्रा यू, बघा यू, बघा हा आमचा टॉमी. ठीक आहे, हा टॉमी बघा, टॉमी टॉमी. तर काही चला चला चला, तर काही चला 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 चाल चाल चाल.
बंटागर गाने में स्लैंग दे रहा तो सिर्फ बैंगर पे बैंगर पे बैंगर पे बैंगर पे वो.
तर काहीच बघा आले शाळेमध्ये, तर सर थोडे बिझी वगैरे आहेत, तर थांबलो इकडे बाहेरच. तर सरांचं काम वगैरे होते, त्यानंतर सरांना भेटतोय थोड्या वेळाने. काहीच दवाखान्यामध्ये आलो आहे बघा. ठीक आहे, दवाखान्यामध्ये आलो आहे, तर इंजेक्शन वगैरे घेतलं आहे आता. तर आता चाललो आहे घरी. तर काही जस्ट जाऊन आलो वाड्यामध्ये दवाखान्यामध्ये. पहिले शाळेमध्ये गेलो होतो, तर तिथे स्पर्धाचा प्रॅक्टिस चालू आहे आणि सर्व सर पण बिझी होतं, तर सरांशी बोलणं वगैरे केलं आणि निघून आलो. जे पण होतं ते बोलायचं होतं ते तर तुम्हाला दाखवायची होती शाळा, पण दाखवू शकलो नाही. नेक्स्ट टाईम नक्की जाणार, तर तुम्हाला आम्ही दाखवणार प्रत्यक्षात की कशी मराठी शाळा होती. मी तिथे सातवीपर्यंत शिकत होतो, कॉलेज सातवीपर्यंत इथे मी शिकलो. ती शाळा तुम्हाला दाखवीन नक्कीच मी, पण आज तर नाही दाखवू शकलो, पण नेक्स्ट टाईम तुम्हाला नक्की दाखवणारच. ठीक आहे. आणि काहीच दवाखान्यामध्ये पण गेलो होतो, तर दवाखान्यामध्ये जाऊन आलो, इंजेक्शन वगैरे घेतलं, दुसरं काही नाही, गोळ्या वगैरे दिल्यात त्या सहा त्याच, दुसरं काही ते दिलं नाही त्यांनी. तर तेवढंच घेऊन घरी आलो, इंजेक्शन वगैरे घेऊन. तर आता 2 गोळ्या खायच्या राहिल्यात, ते खातो थोडं आणि 10-15 मिनटं आराम करतो आहे, कारण इंजेक्शन दिले ते जरा दुखत आहे, तर 10-15 मिनटं थोडा आराम करतो आहे. ठीक आहे. तर काहीच बघा कोंबड्यांना खाद्य आणलं आहे, हे बघा कसं खाद्य असतं बघा हे. तर याच्यामध्ये पूर्ण याला बोलतात स्टार्टर. ठीक आहे, हे स्टार्टर आहे, तर कोंबड्यांना खायला द्यायचं आहे. तर आता कुठे माहीत नाही गेली कोंबडी, तर त्यांना देतो हे खाण्यासाठी. ठीक आहे, हे बघा हे भांडं, कारण हे खा बघा हे असं का ठेवलेलं आहे. ठीक आहे, हे असं का ठेवलेलं आहे, तर तुम्ही बोलता की असं का ठेवलं आहे, तर असं का ठेवलं आहे कारण हे खाली खूप सांडतात. ठीक आहे, तर वेस्ट जाय नको म्हणून हे असं ठेवलेलं आहे, जेणेकरून याच्यावरती पडणार आणि मग ते परत उचलून भांड्यावर टाकू शकतो. तर ते ठेवलं त्याच्यासाठी. य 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 जंगलामध्ये गेलेत तिकडे.
ह्या इकडे इकडे वरती तिकडे गेलेत. ठीक आहे, तर हे मी आणलं आहे, ते ठेवतो त्याच्यामध्ये. तर नंतर मग ते आले तर ते खाणारच. ठीक आहे, तर ते आता येणारच थोड्या वेळाने, खरं तिकडे बघतात मला ते भरून. तर याच्यामध्ये ठेवतो, हे बघा कसं ठेवतो याच्यामध्ये, असं टाकायचं, याच्यामध्ये टाकायचं, मग सगळ्या ठिकाणी ते फिरते. ठीक आहे, हे असं टाकलं आहे, लेवल करायला बघ असं लेवल करायचे. हे बघा, हे झालं लेवल त्यांचं, हे बघा पूर्ण झाले. ते काही चला खाद्य वगैरे ठेवले हे, तर त्यांना खाऊ दे, नंतर येतील तर खाणारच ते. आणि काहीच माझं काम पण पेंडिंगला राहिलं आहे. ठीक आहे, तर हे बघा, हे करता वेळेस हाताला लागलेलं आहे आणि हे पण राहिलं तसंच करायचं, कारण दवाखान्यामध्ये गेलो होतो तर TTच्या इंजेक्शन वगैरे घेतलेले आज, तर त्याच्यामुळं हात वगैरे एकदम हे हाताने घेतलं आहे, हे हाताने घेतलं आहे पूर्ण, तर पूर्ण जड पडलेलं आहे. तर थोडा हलका होऊ दे, कारण आताच काम करा तर सुजणार, सूज मारणार, त्याच्यामुळं थोडं नाही काम करत. काय ते चांगलं करायला लावलं ना की काय ना काय होत राहते, असंच असते लाईफमध्ये, हेच असते. ठीक आहे, पण मेहनत करायला पाठीमागं नाही हटायचं, कोणी काय बोलते काय नाही बोलत हे आपलं करत राहायचं, करत राहायचं, करत राहायचं. आणि जर मेहनत करणार तर छोटं मोठं इजा घाव होणार, लागणार, कोणी बोलणार, बरोबर ना, ती मनाला लावून नाही घ्यायचं. आपल्याला जे करायचं आहे ते करत राहायचं, करत राहायचं. जे काम आहे ते ऑटोमॅटिक आपल्याला होत राहते, तर जास्त काही मनावर नाही घ्यायचं. आणि लागले तर ते काही चांगलं होणारच. तर बघूया आता. आणि काहीच बघा कोंबडी सर्व या लागले हळूहळू. हे बघा आलेत, हे बघा, बघा आले, बाकीचे येत आहेत तिकडनं. ठीक आहे, तर आता खाणार मस्त खाद्य ते. हे बघा कसं खायला लागले, हे बघा आले, तर त्यांना खाऊ दे. ठीक आहे, आणि काय चला मी पण थोडा आता जरा जेवण वगैरे करतोय आणि आराम करतोय, कारण काम तर खूप सारं काम करायचं आहे, पण काम बघून राहत नाही, कारण जे करायचं आहे ते करायचं आहे, कारण जे हाताला लागलं आहे ते हाताने पकडावं लागतं आहे ना. तर त्याच्या अंगठ्याचे दोन भाग झालेत मध्येच, तर जास्त काही करणार तर ते परत रक्त निघणार. त्याच्यामुळं तर डॉक्टर बोलला आहे की एक दोन दिवस थोडा आराम कर, काय उचलू नको ते हाताने. तरी पण त्या हाताने मी व्हिडिओ शूट करतो आहे, त्या हाताने मोबाईल पकडला आहे. ठीक आहे, आणि एवढं लागला होता तरी खूप रक्त वाहत होतं ना, तरी पण मी बाईक घेऊन वाड्यामध्ये गेलो होतो.
आणि स्वतः वाड्यामध्ये गेलो म्हणून बाईक त्या हाताने चालवत गेलो. आणि काल पण गेलो होतो आणि आज पण गेलो होतो. आणि काल पण याच हाताने व्हिडिओ वगैरे शूट केला, ठीक आहे ना. आज पण त्या हातानेच व्हिडिओ, त्या हातानेच मोबाईल पकडलेला आहे. मेहनत करायला पाठीमागे नाही जायचं, मेहनत करत राहायचं. आणि मी टार्गेट पकडला आहे की मला डेली ब्लॉग यूट्यूबला अपलोड करायचं आहे, डेली मला ब्लॉग बनवायचं आहे. तर 100 ब्लॉग मला 100 ब्लॉगचं मी टार्गेट पकडलेलं आहे. तर 100 ब्लॉग मला डेली बनवायचे आहेत. तर त्याच्यासाठी हात दुखो को काय दुखो, मेहनत चालू ठेवायची, पाठीमागे नाही हटायचं. तरी पण काल आलो व्हिडिओ, काल एवढा टाकला तरी पण त्या हाताने मोबाईल पकडून व्हिडिओ शूट केला, बाईक चालवली. काहीच तर बघा, हे काम इथलं काम इथं आले, ठीक आहे. तर हे जर केलं काम कंप्लीट, हे पूर्ण साफ केलं, ठीक आहे. मी ठेवले ते आणि आता हे ठेवणार एक दिवस अजून ठेवणार इथे, पूर्ण सरळ होऊ दे. हे तसं बघलं तर सरळच आहे ते, पण हे वाकडे तिकडे आहेत, पण हे सरळच आहे. तर अजून त्यांना एक दिवस थोडं सुकवणार मस्तपैकी थोडं. तर आज राहू दे तसंच, पुन्हा साफ करून ठेवलेलं आहे. तर हे बघा पूर्ण, कारण जे काल करता वेळेस हाताला लागलं आहे ना तेच आहे, साफ केलेलं आहे. तर नो बहाणा, ठीक आहे. तर नो बहाणा, no timepass, only work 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 and success, first success. ठीक आहे, चला आता पूर्ण साफ वगैरे केले. तर आता राहू दे एक दिवस, तर त्याला सरळ ठेवू दे, थोडं सुकू दे एक दिवस, मस्त असं कडक होऊ दे. तर त्यानंतर मग उद्या ते ठोकणार. पण गाईच आता चला भात कापायला. तर तुम्हाला बोलले की ज्या मेहनत स्टार्ट केले करायला ती मधीच गिवअप किंवा मध्येच गिवअप नाही करायचं, मध्येच सोडायचं नाही, मला कंटिन्यू करत राहायचं. तर हात ते कापलेलं आहे, तर त्याला घेऊन नाही बसायचं, मला काम करत राहायचं, ठीक आहे. तर जातो आता भात कापण्यासाठी, चला साधतोय, ओके let's go. तर काहीच भात कापा गेलो होतो, ठीक आहे. अर्धा तास कापला असेल भात, फक्त अर्धा तास भात कापला. आणि हे बघा पूर्ण रक्त निघालं, हे बघा इथून पूर्ण रक्त निघालं, हे बघा पूर्ण ओलं झालं आहे हात माझे. तर खूप खराब कापलेले, असं मध्ये असं उभंच कापलं आहे, तेव्हा रक्त निघते खूप. दुखत नाही मिळत बांधले तर, पण आतून रक्त निघते. तर अर्धा तास कापलं असेल आणि तिकडनं आता आलो आहे परत, काय करणार. हाय गाईस, तर आज मी बघायला गेलं तर जे काम पेंडिंग राहिलं होतं ते कंप्लीट केलं. तर हे बघा दिसतंय का? नाही दिसत तर तुम्हाला मी वरती जाऊन दाखवतोय, ठीक आहे. तर चला चला चला, ठीक आहे, चला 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 चला. तर हे बघा, हे बघा जे काम राहिलं होतं ते कंप्लीट केले बघा. ठीक आहे, हे काम कंप्लीट केलं आहे असं. आणि गाईज, हा दुखत होता तरी पण बघा, हे बघा रक्त निघत होतं. हे बघा असं रक्त निघतलं इथं, रक्त निघत होतं तरी पण काम केलं, कारण हे कंप्लीट करायचं होतं असं. ठीक आहे, तर हे कंप्लीट केलेलंच आहे. तर गाईज, आता वाजले 6 वाजलेत आणि आता सुट्टी करणार, कारण आजचा दिवस कंप्लीट झाला एवढंच काम. ते काय सकाळपासून खूप फिरलो आज. ठीक आहे, तर सकाळी गावामध्ये गेलो, त्यानंतर वाड्यामध्ये गेलो, वाड्यामध्ये आल्यानंतर परत हात कापायला गेलो, हात कापून झाल्यानंतर परत हे काम केलं. तर अशा 4-5 ठिकाणी फिरलो आज, तर खूप थकलो आज. तर गाईज आजचं ज्या दिवसाचं काम मी केलं कंप्लीट. आणि गाईज ऐका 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 काय बोलतो, तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर गाईज, माझा ब्लॉग मी इथेच एंड करतो आहे. भेटूया तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर माझा ब्लॉग मी इथेच समाप्त करतो आहे. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.